नमस्कार. तर सुरुवातीला माझा परिचय देतो. नाव संदीप जाने, अ, शेती करतो आणि शेतीसोबत सुंदर व्यवसाय आहे. तर आज अ, सोनबर्डी इथं आहे आणि दादांचा आपण परिचय घेऊ. दादांच्या क्षेत्रफळामध्ये आहे कपाशीच्या. तर मला सांगा दादा, तुमचा परिचय आणि अ, तुमचं क्षेत्रफळ आज किती आहे कपाशीचं?
माझं नाव अक्षय रुपराव मानकर, राहणार सोनबर्डी आणि माझं हे कपाशीचं शेत आहे, पूर्ण अकरा एकर.
अकरा एकर.
हो.
तर मला हे सांगा अक्षय भाऊ की तुम्ही जे प्रोडक्ट वापरून राहिले, जसं Apsa eighty नावाचं ॲमवेचं, या प्रोडक्टपासून जे अ, फायदे झालेले आहेत तुम्हाला किंवा जे कपाशीची जे स्थिती सुरुवातीला होती, जे म्हणजे पाऊस जास्त झाला किंवा सुरुवातीला एकदम पाऊसच नव्हता, तर अपसायटीचा काय रोल आहे तुमच्या या अ, कपाशीमध्ये अकरा एकरामध्ये किंवा पूर्ण जे क्षेत्रफळ आहे त्याच्यामध्ये यूज केल्यानंतर?
हां. तसं तर मी पूर्ण म्हणजे पूर्ण क्षेत्रफळमध्येच वापरतो.
हा,
क- कपाशी, सोयाबीन, तूर, सोयाबीन पूर्ण याच्यावर वापरतो Apsa eighty.
बरोबर.
आणि ही जी पराठी होती आधी, या पराठीला असं वाटे की बा पूर्ण समजा गावातले जे मंडळी होते ते म्हणत हे आखरीपर्यंत समजा पराठी जमणे शक्यच नाही.
हो हो बरोबर.
<laughs> पण यावर्षी समजा, यावर्षीच नाही, प्रत्येक वर्षापासून मी वापरत आहो Apsa eighty.
बरं.
तर मला पण गॅरंटी नव्हती समजा की या वर्षात अशी पराठी जमीन. तुम्ही पाहू शकता फांद्या वगैरे पूर्ण बोंडे.
हो हो. म्हणजे जे आजची स्थिती आहे आपल्या कपाशीची, ते गावामधून असं म्हणू शकतो आपण की एकदम उत्तम आहे.
हां, बस बस पूर्ण उत्तम आहे, उत्तम आहे.
म्हणजे तुम्हाला कपाशीवर तुम्ही जे स्प्रे आहेत ते किती घेतलेले आहेत?
मी सध्या दोनच स्प्रे घेतले आहेत.
दोनच स्प्रे झालेले आहेत.
हो
म्हणजे दोन स्प्रेमध्ये आजची जी आपल्या कपाशीची परिस्थिती आहे ते खूप उत्तम आहे एकदम.
हो, खूप सुंदर आहे.
आणि काय वाटते तुम्हाला की अपसायटीमुळे काय काय फायदे होऊन राहिले आपल्याला?
मला तर अपसायडीमुळे समजा पराठी कपाशीची क्वालिटी आणि जे पाण्याचा निचरा आणि जे पाण्याची कमतरता शेतीला समजा भासते त्याची पण त्याच्यावर पण पूर्ण Apsa eighty काम करते.
हा हो हो बरोबर आहे. आणि आज असं म्हणा की जे फ्रेशनेस आहे आपल्या कपाशीमध्ये ते
बाकीचे समजा अदर पराठीपेक्षा आपल्या पराठीची दोन फवारणी ना समजा क्वालिटी छान आहे.
हो म्हणजे एवढ जे आज म्हणा की दहा दहा बारा बारा बोंडे पक्के आहेत आणि माल पण खूप आहे, तर फक्त दोनच स्प्रे झालेले आहेत आपल्या कपात.
दोनच स्प्रे झालेले आहेत.
आणि खताचा वापर किती केलेला आहे?
तीन डोस झालेले आहेत खताचे.
तीन डोस झालेले आहे.
हो हो,
म्हणजे तीन डोसच्या हिशोबानं आपली जे छप्पनच्या सोयामधले जे कपाशी आहे ते पूर्ण सोया झाकलेला आहे.
पूर्ण सोया झाकला.
म्हणजे Apsa eighty या प्रोडक्टचे जे फायदे भेटलेले आहेत आपल्याला ते अतिशय सुंदर आहेत.
सुंदर आहेत.
आणि काय वाटते तुम्हाला, शेतकऱ्यांना काय मेसेज देऊ शकता तुम्ही?
मला तर असं वाटतं की बुवा पूर्ण शेतकऱ्यांनी आवर्जून समजा हे प्रोडक्ट वापरावं.
बरोबर आहे.
खरोखर रिझल्ट आहेत अपसायडीचे आणि कमी खर्चात चांगलं बेनिफिट आपल्याला अपसायडीमुळं भेटते.
हम्म. म्हणजे कमी देऊ शकते, बरोबर आहे. आणि औषधं पण कमी लागतात आणि त्याचा जो कार्यकाल आहे समजा स्प्रे केल्यानंतर तो अधिक काळापर्यंत टिकून राहते.
हो, औषध पण कमी लागते. आता माझं समजा या पराठीला स्प्रे घ्यायचे समजा वीस दिवस झाले तरी तू तुम्ही क्वालिटी पाहू शकता.
हो, म्हणजे आज फ्रेशनेस आहे.
हो, फ्रेशनेस आहे,
म्हणजे जसं पाहिलं तर समजा असं काही जास्त याच्यावर कुठल्याच प्रकारचा अटॅक नाही आहे.
अटॅक नाही आहे.
म्हणजे फ्रेश पण आहे, त्याच्यानंतर औषध पण शंभर टक्के लागून राहिली आणि माल पण चांगल्या प्रकारे आपलं अ, कपाशी कव्हर करून राहिली.
हो हो हो.
तर अशा प्रकारे अक्षयभाऊ मानकर जे आहेत सोनबर्डी यांचे हे अनुभव आहेत.
प्रत्येक स्प्रेमध्ये यांनी अपसायटीचा वापर केलेला आहे. त्याच्यानंतर जमीनवर पण याचा वापर केलेला आहे. तर अशा प्रकारे उत्तम फायदे आपण अपसायटीचे घेऊ शकतो कमी खर्चामध्ये जर जास्त उत्पन्न आपल्याला पाहिजे असेल तर. धन्यवाद.